म्हणतात ना, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी घराबाहेर पडावं लागतं आणि तसंच या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी मी गावातील पोरांसोबत जंगलामध्ये भटकंतीसाठी गेलो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर चला चालू आता आपण असा जरा रानामध्ये भटकंती करायसाठी जंगलाची. कंटाळा आलाय जरा, तर आलोय मी, चाललोय जरा रानामध्ये. गावातली पोरं आहेत बघा, ते पोरं आहेत असे 4-5 जण, 5-6 जण आहोत आम्ही. तर असंच चाललो जरा, म्हटलं कंटाळा आला तर जाऊन येऊया जरा. हा बघा इकडे आमचा हिम्मतगड किल्ला गावामधील आणि इकडे असणारा हा अरबी समुद्र. हा बघा समोर दिसत असेल तुम्हाला, हा जो समोर लागलाय पश्चिम किनारपट्टी लागला 725 किलोमीटर अंतर, 25 किलोमीटरवरती अरबी समुद्र. चला जाऊया आपण, बघूया जे आपले जंगलामधील आपण आज नेचर पाहणार आहोत आणि सिनेमॅटिक सीन घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. हा बघा आर्यन, आर्यन इकडे हाय कर, हाय हाय आर्यन, हा दर्शन, <laughs> हा आहे सार्थक आणि हा सूरज. इकडे दाखवतो तुम्हाला, थांबा. आमचा पंकज दादा बघा, बघा पंकज दादा काय असंच हा चालला फिरायला चांगला हा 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 बघा हा प्रणय, हा हा बघा याला बघितलं असेल तुम्ही, माथेरानला गेला होता माझ्यासोबत.
कुठे चाललायस? आपल्या इकडे.
आणि काका नाही का कुठे गेला, फाट्या नाही ये बॉल आणलं. चला आज आपण खूप मजा करणार आहोत, खूप मजा करणार आहोत. तर आजचा ब्लॉग हा धमाकेदार होणार आहे. बोला ना, धमाकेदार ना? बोल, बोल बोल जा.
मग मस्त आजचा ब्लॉग चांगला होणार.
अरे तू काय बोलायचं, तुला काय बोलायचं आहे? अरे काय नाही
एकदम ॲडव्हेंचर फील.
हं?
मी बोललाय तो.
तुला काय बोलायचं आहे?
आमच्या मामाला सपोर्ट करत राहा, असेच लाईक आणि सबस्क्राईब करत राहा.
ओके, सबस्क्रायबर्स.
मला बोबडा बोलतो.
या निसर्गरम्य वातावरणात फिरणं म्हणजे मनाला शांती वाटणारं एक क्षण. दमला सारी? हा दमला. मध्ये आल्यानंतर आपल्याला खूपच म्हणजे आंबे झाडं बघायला मिळतात. हे बघा, हे आता आंब्याचा मोहर बघा तुम्ही, हा दिसत असेल तुम्हाला आंब्याला आलेला मोहर. बघा इकडे रस्ता बंद केला नाही, हा आम्ही खोलतोय बघा. ते आपल्याला परत टाकायचंय परत.
या मित्रांनो, आमच्या सोबत परत.
हा बघा इकडे बघा, काजूला पण मोहर आलाय आता. आता कोकणामध्ये तुम्हाला बघायला भेटेल हापूस आंबा. आता डिसेंबर ना रे सार्थक, आता डिसेंबर ना, म्हणजे जवळजवळ मार्च फेब्रुवारी मार्च, हा मार्चला स्टार्टिंग होईल आंब्याची सीझन ना, बरोबर ना रे? मार्च महिन्यात म्हणजे छोटे छोटे आंबे फेब्रुवारीपासूनच स्टार्ट होईल, छोटे छोटे म्हणजे बिटक्या तयार व्हायला, आणि काजू पण तयार होतील. आपल्या कोकणामध्ये बोलतो आपण हापूस आंबा फेमस असतो, तर तो मार्च महिन्यापासून स्टार्ट होईल.
मस्त. आणि इकडे आपल्याला जास्त प्रमाणात काजू आणि आंब्याची झाडे बघायला मिळतात. आणि हा बघा, इकडून सुद्धा आपल्याला हिम्मतगड दिसतोय. हा बघा, इकडून पण आपल्याला हिम्मतगड दिसतोय, गावामधील किल्ला आपल्या. इकडे साफसफाई केली त्याच्यामुळे जरा बघा रस्त्यावरती सध्या इकडे साफसफाई केल्यामुळे जरा चांगलं वाटतंय, नाहीतर खूप घाण होती बघा.
तुम्ही पाहू शकता, आम्हाला जर पुढे डुक्कर भेटला तर तुम्हाला आम्ही दाखवू शकतो, पण तुम्ही निश्चित राहा.
जंगलातून चालत असताना सूर्याची किरणे माथ्यावर पडत होती आणि या निसर्गामधून तो क्षण वेगळाच होता. नंतर तुम्हाला हा काट झाड दिसला, हा झाड दिसला तर तुम्ही हात लावायचा प्रयत्न करू नका, कारण त्याला छोटी छोटी काटे आहेत बघा. गुलाबाला जसे काटे असतात त्याला तसे ह्याला काटे आहेत. हा इथे हे हा कसा झाड आहे रे? पायरी बोलतात ना?
तुला पाहिजे तर छोटा वड बघ.
पायरी म्हणजे तो वडाचं झाड, छोटा वड नाही, पायरी बोलतात ना रे सूरज? हा याला पायरी झाड म्हणतात. पायरी म्हणजे वडाचाच प्रकार आहे एक, त्याला आमच्या इकडे पायरी म्हणतात. बघा ते झाड बघा साहेब. या सह्याद्रीमध्ये भटकण्यासाठी खूप मोठी मोठी जंगल आहेत, पण त्या जंगलांमध्ये आपल्याला भटकता आलं पाहिजे. त्यानंतर आपल्या जागोजागी हे बघा, इथे सुद्धा एक बांध आहे आणि इकडे सुद्धा काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. तर इथला जो मालक असतात, म्हणजे ज्या वेळेला आंबे सीझन आंबे येतात त्यावेळेला आपल्याला इथं हे संपूर्ण पॅक बघायला मिळतंय, कारण का आंबे चोरी होतात खूप त्याच्यामुळे. आणि इकडे बघा असेल तुम्ही, या काजूच्या झाडांना आपण म्हणतो डांबे, डेलक्या म्हणतात ना रे आपल्याला, ह्यांना म्हणतात डेलक्या. ह्या छोट्या म्हणजे डेलक्या आपण डांब म्हणू शकतो. हे जेव्हा ह्यांच्या फांदी खाली येतात त्यासाठी ह्या लावलेल्या असतात. हां, या निसर्गामध्ये भटकत असताना काही आनंदाचे क्षण आम्ही या निसर्गामध्ये घालवले आणि या क्षणांमधून आनंद घेण्याचा प्रयत्न केला. म्हणतात ना, एक ना एक दिवस आपण घालवलेली वेळ, ते क्षण आपल्याला आठवतात. तर तसेच आम्ही सिनेमॅटिक सीन, ती वेळ, ते क्षण कॅप्चर करून घेत होतो. तर जंगलातून आल्यानंतर आम्ही आलो इथे आमच्या बघा इथं आमची रानामध्ये जी देवी आहे, रानकरीण देवी, तिच्या दर्शनाला आलो जंगलातून आल्यानंतर. बघूया आपण देवीचं दर्शन घेऊया आणि परत आपण पुढे जाऊया.
आहे.
पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो.
जंगलातून जाता जाता म्हटलं देवीला जरा भेटून जावं, तर देवीचं दर्शन घ्यायला आलोय. आणि ह्या बघा तुम्ही, या आपल्या देवीच्या नवीन मूर्त्या इथे बघायला भेटतात आपल्याला. आणि देवीच्या तुम्हाला मी जुन्या मूर्त्या दाखवतो, ज्या पहिल्या इथे मांडल्या होत्या. चला बघा इकडे.
हे आणि टोपीवर पाहिजे टोपी.
आणि मागच्या बाजूला आल्यानंतर आपण बघतोय देवीच्या या जुन्या मूर्त्या आहेत, ज्या पहिल्या म्हणजे या आता नवीन बांधल्यामुळे नवीन मूर्त्यांची इथे निर्मिती केली. आणि या पहिल्या ज्या मूर्त्या होत्या, ज्यावेळेला मी सुद्धा छोटा होतो त्यावेळेला या छोट्या मूर्त्या आता इथे बघू शकता तुम्ही बघा. या दगडामध्ये म्हणजे त्या काळातील मूर्त्या कशा असू शकतात ह्या तुम्ही इथे बघू शकता. आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर बघूया आपण जरा फिरूया. खाली नदी आहे, बघूया नदीला पाणी आहे का, जरा मजा करूया. जाऊया, पोरं बघ कुठून उतरतं दाखवतो तुम्हाला.
पिशवी घे, पिशवी.
चल, नाही आणलं नाही सेल्फी स्टिक.
चला मित्रांनो, या आम्ही तुम्हाला आमचं रम्य कोकण दाखवतो.
बोलतो थोडा. हे बघा, हे बघा, यांना उतराय बघा जागा कुठून भेटली. हे बघा, हे चौकात रे बाबा, आर्यन आरामात. हे बघा,
तुम्ही पाहू शकता आम्ही कुठल्या कुठे गटावर.
अरे झाले.
तुम्ही पाहू शकता आम्ही कुठल्या
ही दगड बघ सूरज, ही बघ, ह्या दोघी दोन्ही पण जातील.
पाहू शकता कसे लटकलेले आहोत ते कुठे काय तुम्ही कोकण वर्ग तुम्ही पाहू शकता.
ही
वाटलं होती.
चल चल, बोचा घातत चाललाय, चड्डी फाटेले. चल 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 चल, बघूया आपण पाणी शोधायला चाललोय.
तू आहेस ना?
हे कशी झाड आहेत रे? ही कशी झाड आहेत? ऊसाची नाही, या आईला ऊस नाही बाबा,
मी आता जाणार होतो अलगद.
हा सुकलाय.
उसाचा शोधला नाही, पिशवी घासून काय शोध.
आईला पाणी सुकलाय. आलो आता इकडे, नंतर आम्हाला पाणी काही भेटत नाही. इकडे हाय बोलतात पाणी, बघूया आपण पाणी आहे का इकडे. हा इथं बघा, इकडे गुरं सुद्धा थांबल्यात आणि या गुरांना पिण्यासाठी पाणी आहे बघा. हा दिसत असेल तुम्हाला इथं पाणी. आणि ही गुरं बघा, या गुरांना इथं पिण्यासाठी पाणी. गावाला येऊन गावातील पोरांसोबत फिरायला जाण्याची मजाच खूप काहीतरी वेगळी असते. तर याच क्षणाचा मी आनंद घेतो.
बघा, जंगलामध्ये आल्यानंतर तुम्हाला हे बघायला दिसेल, आपण म्हणतो याला हे मुंग्यांचं वारू आहे. हा, आणि ज्या वेळेला मुंग्या ह्या पावसाळ्यासाठी त्यांची जी धडपड चालली असते पावसासाठी, त्यावेळेला हे मुंग्या बांधतात, हे वारू बांधतात मातीचं. आणि या वारुळामध्ये आपण म्हणतो जो नागोबा असतो तो आयत्या बियावर नागोबा अशी म्हण आहे, बरोबर ना रे? आयत्या बियावर नागोबा मराठीमध्ये म्हण आहे.
मी ही म्हण स्कॉलरशिपच्या वेळी दिलेली होती.
तर चालेल. तर आयत्या बियावर नागोबा असं म्हणतो, ती गोष्ट खरी आहे, कारण का ह्या बियामध्ये नागोबा राहतो ज्यावेळेला मुंग्यांनी वारू केल्यानंतर. तर बघा हा
हो हो हा.
कुठल्या हा बघा, ह्याला म्हणतात सागा झाड, साया म्हणतो आपण, साग म्हणतात त्याला.
बरोबर आहे.
आणि साग म्हटल्यानंतर मला जे नाव माहिती आहे तुम्हाला मी सांगतो त्यांची नावं. हिला आपण बगवली म्हणतो, बगवल ना रे. हा, हे आमच्याकडे म्हणजे जे आपण कुपन वगैरे असते ते घालायला हे नेतात, बगवली म्हणतो हिला. आणि हा झाड कसला आहे रे? निघून नाही
नाही, कलची कलची.
कुठला शौरीचा झाड आहे का?
शेवरी.
आणि हा बघा, ह्याला म्हणतो आम्ही दिंडा, दिंडा म्हणतो. ज्या वेळेला होळी असते त्यावेळेला आम्ही याला तोडून आगीमध्ये टाकून जोरात वाजवतो, तो हा दिंडा. आणि
काय करवंदाचं झाड? हा, अल्लूचा झाड आहे इकडं.
जंगलामध्ये आल्यानंतर खूप झाडं बघायला भेटतात, करवंदाचं मिळतो.
खूप
आणि आता सीझन येत आहे, आता सीझन येत आहे. आता सीझन आल्यानंतर 1-2 महिन्यानंतर आपल्याला खूप म्हणजे काजू खायला मिळतील, आंबे खायला मिळतील, त्याच्यानंतर करवंद, अजून खूप सारे कोकणामध्ये जी फळं आहेत ते आपल्याला खायला मिळतील जंगलामध्ये.
सांबर राम.
जांभळं वगैरे खूप काही अशी फळं आहेत खायला मिळतात. चिखलं म्हणतो आपण, चिखल चिखल चिखल. हा आहे चिखलीचं झाड, याचं पान बघा. हा आहे चिखलीचं झाड, तर ह्याच्यावरती चिखल आहे ती सुद्धा खातो आम्ही, खूप मस्त लागते खायला ती सुद्धा. इकडे बघा, ते आल्यानंतर हे बघा जवळ जवळ, हा हे करवंदीचं झाड दाखवतो तुम्हाला. बघा, हा करवंदीच्या झाडाचा मी पान घेतला. हा पान, त्या पानाची आपण पेपेरी सुद्धा वाजवू शकतो. बघा दाखवतो तुम्हाला. याला अशी फोल्ड करायची गोल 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 मध्ये, छोटी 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 अशी. याला फोल्ड केल्यानंतर थोडीफार अशी दाबून आवाज आला का? <laughs> अशी आम्ही पेपेरी लहानपणी वाजवायचो, आता सुद्धा लक्षात आहे, पण खूप मजा येते, भारी वाटतो. जर तुम्हाला करवंदीचं झाड भेटलं तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
आणि इथे आल्यानंतर आपण बघतो रत्नागिरीचा टायगर, रत्नागिरीची आन बान शान म्हणजे रत्नागिरीचा हापूस. हा बघा, इकडे हापूस आंबे आहेत आपल्याकडे बघायला खूप मिळतात. हापूस आंबे आता मोहर आलाय. आता 1-2 महिन्यामध्ये यांना 2 महिन्यामध्ये आंबे लागतील आणि ते आंबे विकायला जातील वाशी मार्केटला. तर 2 महिन्यानंतर जर तुम्हाला आंबे पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, मी तुम्हाला त्यावेळेला आंबे सुद्धा पाठवून देईन. तर इथं आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, आपण म्हणतो रत्नागिरीचा हापूस आंबा. बघा आता डिसेंबर महिना चालू आहे, इकडे जवळ या.
गावापासून व्यक्ती पण झाली.
डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये हे बघा, हे तुम्हाला दिसत असतील, या छोट्या छोट्या कैऱ्या आल्या आहेत डिसेंबर महिन्यातच. डिसेंबर महिन्यात छोट्या छोट्या कैऱ्या आल्या आहेत, आता या मोठ्या होतील. आणि आपण म्हणतो ज्या वेळेला मार्केटला भाव असतो म्हणजे जानेवारी फेब्रुवारी यावेळी मार्केटला खूप भाव असतो, यावेळेला लवकर जातात. डाग लवकर गेल्यानंतर आपण म्हणतो 24 मोठा बॉक्स म्हणजे 4 डझनी 3 डझनी छोटा छोटा असं खूप असं म्हणजे आहेत आंब्यांमध्ये ते बॉक्सचे प्रकार. तर या अशामध्ये ते जातात. आणि इकडे मोर येत चाललाय.
पायरी.
इकडे बघा, मला पायरीचा आंबा दाखवतो. आपण हापूस आंबा बघितला, आता पायरीचा आंबा दाखवतो.
थोडं गाडी
हा बघा पायरीचा आंबा. हा ह्याचा पुढं बघा कसा असतो, ह्याच्या खाली जी टोक असते त्याच्यावरून ओळखायचं की हा पायरीचा आंबा आहे. चला जाऊया आपण. आणि
तेव्हा आंब्यांचा सीझन येईल तेव्हा आमचा रत्नेश मामा तुमच्याजवळ आंब्यांचा ब्लॉग घेऊन तुमच्याजवळ पर्सनल घेऊन येऊ शकतो. तर तुम्ही तो ब्लॉग
त्यावेळेला नक्की बघा.
लाईक करा.
ही आहे सालजीवरची गुफा.
बघा, हा ही बघा, ही बघा, हे तुम्हाला इथे माझ्याकडे दाखवा.
7 दिवस पाहिजेत.
तुम्हाला दाखवतो. ह्या जागेवर आल्यावर आपण साया म्हणतो, साया सालजीवन, जिला मागे टोके टोकेवाले पिसं असतात, ती ह्याच्यामध्ये राहत होती आणि कदाचित आता राहते का नाही माहिती नाही, पण ह्याच्यामध्ये ती राहते.
मोगली कार्टून बघा.
बघा तिची गुफा बघा, तिने ही बघा कसं बनवलं राहायला. हा
मोगली कार्टून मध्ये आहे ही.
जाऊया गुफात जाऊया सर.
केवढं मोठं आहे.
अरे ते पुणे आहे ना, इथं जाऊन जाईल.
काय आहे ती, काय बोलत तिला, पेपेरी. हे बघा, ही सुद्धा झाड, कुठलं झाड नाही दाखवलंस रे, काय झाड दाखवलं असतं आपण.
निगडी निगडी.
हा आमचा किल्ला आणि या किल्ल्याच्या मागं असलेला हा संपूर्ण परिसर हा तुम्हाला पूर्णपणे खाली पडलेला दिसतोय. पण एक वर्षापूर्वी इथे संपूर्ण झाडी होती, झाडं होती. त्याच्यानंतर ही जागा घेतली एकाने आणि त्याच्यानंतर इथे काम चालू आहे. इथं मोठ्या मोठ्या बिल्डिंग होणार ना रे? इथं खूप मोठ्या मोठ्या म्हणजे परिसरामध्ये ह्या बिल्डिंग वगैरे होणार आहेत. बघा.
राहायला वस्ती वगैरे.
तुमच्यापर्यंत काय रे, हिम्मतगड किल्ल्याचा पर्सनल ब्लॉग येईल का नाही आपला?
येईल.
येईल ना?
टाकू आपण.
टाकू.
आणि आम्ही उद्या जाणार आहोत
चालेल. तर हिम्मतगड किल्ल्याचा तुमच्यापर्यंत अजून एक पर्सनल ब्लॉग येईल, म्हणजे तुम्हाला संपूर्ण संपूर्ण हिम्मतगड किल्ल्याची माहिती मिळेल त्या ब्लॉगमध्ये. तर ती सुद्धा बघण्यासाठी तुम्ही तयार राहा. फायनली आले आम्ही, आलोत आता इथे. आणि इकडे आपण गेलो होतो खाली, हा किल्ला इकडे आणि इकडे पाठीमागे आमच्या इथे शाळा आहे, मराठी शाळा. आणि हे बघा पुन्हा एकदा सार्थक, सूरज, आर्यन, दर्शन आणि श्रेयस. तर काय म्हणताय ना?
बाय बाय, आम्हाला लाईक करा.
व्हिडिओला लाईक आणि शेअर. Bye bye.
असंच.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.